की वंदे वंदे
नंदुरबार के शहीद.
मशाल रॅली आणि स्मारकावर दिव्यांची आकर्षक रोषणाई करून लायन्स क्लब व छाया जैन प्रतिष्ठानतर्फे बाल शहीदांना अभिवादन. Nandurbar Lions Club, Lions Club Femina Nandurbar आणि छाया जैन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 9 सप्टेंबर रोजी शहीद शिरीष कुमार स्मृती दिनानिमित्त भव्य अशा मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या मशाल रॅलीत Lions Club, Lions Femina Club आणि छाया जैन प्रतिष्ठानचे सुरेश जैन यांचे सहपदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मशाल रॅली ही महात्मा गांधी पुतळ्यापासून निघून नेहरू पुतळा, कमला नेहरू कन्या विद्यालय मार्गे जुनी नगरपालिका येथून शास्त्री मार्केटकडून शहीद शिरीष कुमार स्मारक येथे आली. त्या ठिकाणी शहीद शिरीष कुमार आणि त्यांचे सोबती मित्र या सर्वांना अभिवादन करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर शहीद शिरीष कुमार स्मारकाला सर्व बाजूंनी दिव्यांची आकर्षक रोषणाई करण्यात आली. सदर मशाल रॅलीमध्ये DR हायस्कूलमधील NCCचे विद्यार्थी यांचे पथक, श्रॉफ हायस्कूलमधील बँड पथक यांचा सहभाग होता. मशाल रॅलीमुळे संपूर्ण परिसर हा देशभक्तिमय झाला होता. तसेच इतर समाज संघटनेतील पदाधिकारी मोठ्या संख्येने रॅलीत उपस्थित होते.
आजच्या या शहीद दिनी Lions Club Nandurbar, Lions Femina Club Nandurbar आणि सुरेशभाई जैन संस्था यांच्या वतीने या ठिकाणी सामूहिक मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मशाल मोर्चाची सुरुवात गांधी चौक, नेहरू पुतळा तर हुतात्मा स्मारक या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. 1942 मध्ये आजच्याच दिवशी या ठिकाणी शिरीष कुमार, शशीधर केतकर, लालदास शाह, धनसुखलाल शाह आणि घनश्याम शाह या 5 बालगोपालांनी या ठिकाणी स्वतःचा देश वाचवण्यासाठी, स्वतःच्या देशासाठी याच जागेवर त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिलेली आहे आणि हा दिवस बाल शहीद दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा साजरा करण्यात येत असतो. अशा या बाल शहीदांची आठवण करणं हे प्रत्येक भारतीयाचं त्या ठिकाणी कर्तव्य असून आज हा दिवस मोठ्या प्रमाणात देशभर त्या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. अशा या बालवीरांना सर्व नंदुरबारकरांच्या वतीने मी शतशः प्रणाम करतो, भावपूर्ण अभिवादन त्या ठिकाणी सादर करतो.